ह्या चिकनवाल्याची नजर आणि स्माईल बघा. बाबड्या म्हणतोय मला माझी बायको पाहिजे, सगळी कामं मीच करू. चिकन मध्ये हळद, मीठ, खोबरं आणि कोथमीर टाकून कालवून घ्या आणि एका बगुल्यात तेल टाकून चिकन सोडून द्या आणि परत हलवून घ्या. परातीने झाकून त्या परातीत पाणी वता आणि तीच पाणी चिकन शिजायला वापरा. तवर कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि चिकन शिजलं की दुसऱ्या बगुल्यात काढायचं आणि त्या बगुल्यात तेल वतून ही पेस्ट टाकायची आणि पाक पाणी आटोस्तोवर हलवायचं. आज आपण ह्या स्वादिष्ट मसाल्यामध्ये भाजी करणार आहे. ह्यो मसाला असल्यावर दुसरं काहीच टाकायचं नाही. ह्यो मसाला व्हेज साठी आणि नॉन व्हेज साठी दोन्हीसाठी वापरते ती बघा. ह्या स्वादिष्ट मसाल्यात खड मसाला आधीच मिक्स केलेला आहे. मसाला टाकलेल्या ग्रेव्ही मध्ये आपलं शिजलेलं चिकन टाकायचं आणि वरनं थोडी कोथमीर पसरून लो फ्लेमला चांगलं उकळून द्यायचं आणि बघा कशी तर्री आली. मग तुम्ही पण ह्यो मसाला मागवा आणि.